घरात पंख्याच्या छताला गळफास घेऊन महिला डॉक्टरनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. राहत्या घरामध्ये महिला डॉक्टरने पंख्याच्या छताला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना एक सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास मोहोळ येथे घडली आहे. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचे नाव आहे. शरद पवार गटाचे सुधीर खरटमल यांनी शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे solapur शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राजीनामा दिला आहे. याबाबतचे पत्र त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे सुपूर्त केले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जमा झालेले पैसे बँकेतून कट होत असल्याची तक्रार अनेकांनी केली आहे. याबाबत शासनाने कोणत्याही स्वरूपात बँकेतून पैसे कट करण्यात येऊ नयेत असे आदेश दिले असतानाही पैसे बँकेतून कट होत असल्याने महिलांमध्ये नाराजी पसरली आहे. दरम्यान याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दखल घेतली असून तात्काळ महिलांचे पैसे पुन्हा खात्यात जमा करण्याचे निर्देश त्यांनी जिल्हा लीड बँकेला दिले आहेत. solapur शहर जिल्ह्यात आज सोमवारी पुन्हा संततधार तर कुठे मुसळधार पाऊस पडत असून हाताला आलेले मूग, उडीद व सोयाबीन या पिकांना याचा फटका बसत असल्याने शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण आहे. तर दुसरीकडे हा पाऊस असाच पुढील तीन ते चार दिवस असणार असल्याचे हवामान विभागाने कळवले आहे. जलतरण तलावात मयत झालेल्या सुयोग संगीतराव याच्या मृत्यूप्रकरणी अकरा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. पंढरपूर नगरपालिकेच्या जलतरण तलावात बुडून मृत्यू झाल्याप्रकरणी पंढरपूर न्यायालयाने मयत सुयोग संगीतराव यांच्या कुटुंबियांना पुढील तीन महिन्यात सहा टक्के व्याजदराने अकरा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिलेत. दोन हजार दहा मध्ये सुयोग संगीतराव याचा जलतरण तलावात बुडून मृत्यू झाला होता. solapur आतील कॉलेजमधून पळालेल्या दोन अल्पवयीन मुली सुखरूप परतल्या असून मरीन ड्राईव्हला नेऊन विनयभंग करणारा तरुण जेरबंद करण्यात विजापूर नाका व जेल रोड पोलिसांना यश आले आहे. कॉलेजला न जाता रेल्वेने मुंबईला गेलेल्या solapur शहरातील दोन मुलींना जेल रोड व विजापूर नाका पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शोधले. वाशी रेल्वे स्थानकावरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एका मुलीचा विनयभंग करणाऱ्या छत्रपती संभाजीनगर येथील तरुणाला पोलिसांनी अटक केली असून सध्या तो पोलीस कोठडीत आहे. विद्यार्थ्यांवरील परीक्षेचा ताण राहू नये, अभ्यासातील घोकंपट्टी थांबावी यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांचा पाठ्यक्रम तयार केला आहे. तो आराखडा तथा मसुदा नागरिकांसाठी ऑनलाईन उपलब्ध करून त्यावर तीन जूनपर्यंत हरकती मागविल्या होत्या. आता तो आराखडा अंतिम करण्यात आला असून त्यात परीक्षेत क्षमताधिष्ठित प्रश्नांवर सर्वाधिक भर दिला आहे. सुरुवातीला नववी ते अकरावीसाठी आणि त्यानंतर दहावी बारावीसाठीही तो लागू होईल.
Ladki Bahin Yojana यासह राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांचा रविवार आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी solapur त मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्रीद्वय devendra fadnavis, अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या मेळाव्यासाठी चाळीस हजार महिलांना एकत्रित आणण्याचे नियोजन करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. त्यामुळे या महिलांना एका ठिकाणी आणण्याबरोबरच त्यांच्या जेवणाची व्यवस्था करणे यास्तव प्रशासनाला जणू टेन्शन आल्याचं दिसून येतंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur विद्यापीठाचा यंदाचा विसावा युवा महोत्सव उन्मेष सृजन रंगाचा एक ऑक्टोबर ते चार ऑक्टोबर दरम्यान उत्तर solapur तालुक्यातील वडाळा येथील लोकमंगल महाविद्यालयात होणार आहे. विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने संलग्नित महाविद्यालयांना तयारीचे पत्रक जारी केले आहे. एकूण एकोणचाळीस कला प्रकारांचे सादरीकरण होणार असून त्यामुळे विद्यार्थ्यांनो तयारीला लागा असे आवाहनही विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने करण्यात आलंय. पालिकेने खड्डे बुजवण्याची मोहीम सुरू केली आहे. रविवारच्या पावसाने झालेल्या कामाची धूळधाण उडाली. ही मोहीम लवकर हाती घेण्यात आली असती तर काही झाले नसते. त्याला उशीर झाल्याने एकूण नियोजनावर पाणी फेरले आहे. शनिवारी सात सप्टेंबरला लाडक्या बाप्पांचे आगमन होईल, परंतु त्यांच्या स्वागताचा मार्गच खड्ड्यातून जाणारा असेल. उरलेल्या पाच सहा दिवसात प्रीमिक्सने खड्डे बुजवता येणार नाहीत. हवामान विभागाने पुढील चार दिवस पाऊस असल्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे पालिका यंत्रणेसमोर मोठे आव्हान उभे राहिले. नॉर्थकोट प्रशाला परिसरातील मंदिरात चोरीचा प्रयत्न, दरवाजा तोडल्याचे दिसून आले. नॉर्थकोट शाळेच्या पाठीमागील भिंतीच्या लगत असलेल्या एका मंदिरात चोरीचा प्रयत्न झालाय. हे मंदिर होम मैदानाच्या समोरच्या बाजूस आहे. तेथे शनिवारी रात्री मंदिराचा दरवाजा उचकटून टाकला. आतील भिंत सुद्धा फोडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. बीड जिल्ह्यात अल्पवयीन मुलींवर अत्याचार, लैंगिक छळ, छेडछाडीचे सत्र सुरूच आहे. गेवराई तालुक्यात तेरा वर्षीय मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. तर परळी तालुक्यात अकरा वर्षीय मुलगी झोपली असताना आईच्या प्रियकराने तिच्यासोबत चाळे करून तिचा लैंगिक छळ केला. या प्रकरणी परळी आणि गेवराई पोलिसात शनिवारी रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दोन्ही घटना नुकत्याच समोर आल्या आहेत. पुण्यात गुन्हेगारांना मोकाट रान. नाना पेठेनंतर हडपसरमध्ये कोयत्याचे वार करून फायनान्स मॅनेजरला संपवलं. हडपसर भागात वासुदेव कुलकर्णी नावाच्या व्यक्तीची रात्री अडीच वाजता हत्या करण्यात आली आहे. कुलकर्णी हे पुण्यातील एका फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होते. एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्याचं मन इतकं छोटं. अमृता पवारांचं छगन भुजबळांना सडेतोड उत्तर. विकास कामाच्या उद्घाटनाला निमंत्रित केले नसल्याच्या कारणावरून छगन भुजबळ यांनी विधानसभा अध्यक्षांकडे अमृता पवार यांच्या विरोधात पत्राद्वारे तक्रार केली होती.
एकनाथ खडसे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच राहणार या एका गोष्टीनं वेधलं सर्वांचंच लक्ष. एकनाथ खडसे नेमके कोणत्या पक्षात आहेत? एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाला का वेळ लागत आहे? असे मुद्दे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहेत. पुणे महापालिकेचं नगरसेवक पद भूषवलेलं वर्चस्वाच्या लढाईतून नाना पेठेत जीव गेला. वनराज आंदेकर कोण होता? पुण्यात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर कोयत्यानं हल्ला करून त्यानंतर गोळीबार करण्यात आला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. विदर्भात पावसाचा हाहाकार, हातातोंडाशी आलेलं पीक वाहून गेलं. बैलपोळा सणाला शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना दमदार पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक भागात जलमय स्थिती निर्माण झाली आहे. वेगळा विदर्भ होईपर्यंत लग्न करणार नाही ही घोषणा कोणाची होती, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना टोला लगावला आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे सच्चे भक्त असाल तर बेळगाव कारवार यावर तुमची काय भूमिका आहे स्पष्ट करा, असं आव्हान sanjay raut यांनी दिलंय. भाजपाचा गड विदर्भातून उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना मोठा धक्का. माजी आमदार भाजपची साथ सोडण्याच्या तयारीत, काँग्रेसमध्ये घर वापसीचे संकेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हेलिकॉप्टरचे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं आहे. खराब हवामानामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं हेलिकॉप्टर पुण्यातील लांडेवाडी परिसरात उतरवण्यात आलं आहे. eknath shinde हे भीमाशंकरमध्ये दर्शनासाठी जात होते, मात्र या खराब हवामानाचा फटका एकनाथ शिंदेंच्या दौऱ्याला बसला आहे.